टिवाळे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हावं. यानंतर आर पी एचे कार्याध्यक्ष सन्माननीय राहुलजी डाळिंबकर यांना विनंती करतो की याप्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
Hello hello. बहुजन प्रतिपालक राजे छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आजच्या या मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय आमदार महेंद्रजी थोरवे साहेब, ज्या आदरणीय नेत्यांनी आज प्रवेश केला, आमचे सहकारी मित्र आदरणीय भाई शिंदे, माझा अत्यंत जवळचा मित्र जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेशजी टोकरे साहेब, आमच्या रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष गायकवाड साहेब, मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष कोळी साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय नेतेगण, माता बंधू आणि भगिनीनो, सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती भाषण करण्यासाठी इथं राहिलो नाही, मी विनंती करण्यासाठी इथं राहिलेलो आहे. आजपासून खऱ्या अर्थाने आपल्या प्रचाराला सुरुवात झाली आहे मित्रांनो. प्रचार करत असताना तुम्ही जर जनता बघत असाल तर जनता ही माननीय आमदार साहेब यांच्या मागे प्रचंड प्रमाणामध्ये उभी राहिलेली आहे. आपण जो परवा एक कार्यक्रम केला उमेदवारी भरण्याचा, त्याच्यामध्ये पंचवीस प्लस माणसं म्हणजे सुमारे तीस हजार लोक तो जनसमुदाय त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायला आला होता. म्हणून मी हुरळून जाणार नाही आणि तुम्ही जाऊ नका. प्रचंड कार्यकर्त्याला मेहनत करायची. आजपासून दिवस मोजायला सुरुवात करा. आजची तारीख आहे चार, आजपासून वीस तारखेपर्यंत किती दिवस तुम्हाला मेहनत करायची आहे? बोला पटापट. सोळा दिवस तुम्हाला मेहनत करायची आहे. सोळा दिवस आपण खूप प्रचंड मेहनत करायची. एक एक वस्तीमध्ये, एक एक वाडीमध्ये, एक एक घरामध्ये जाऊन माननीय आमदार साहेबांनी गेल्या अडीच वर्ष, पाच वर्ष म्हणत नाही, पाच वर्ष सत्ता जरूर भेटली आमदार साहेबांना, त्याच्यातली अडीच वर्ष कोविडमध्ये गेली आणि अडीच वर्षामध्ये आमदार साहेब असा इतिहास घडवला, एकोणतीसशे हजार कोटीची कामं माननीय आमदार साहेबांनी इथं आणली. आजच्या इतिहासामध्ये आजपर्यंत कुठल्याही माणसाने, कुठल्याही आमदाराने एवढा मोठा निधी आणला नाही, हे वास्तव आहे. आणि मग जर अडीच वर्षाच्या कालामध्ये एवढा मोठा निधी आणला, आमदार साहेब आम्ही सोळा दिवस तुमच्यासाठी प्रचंड मेहनत करणार आहे आणि सोळा दिवसानंतर आपल्याला आमदारांकडून पाच वर्षासाठी मेहनत करून घ्यायची. एकही एकही विभाग, एकही ग्रामपंचायत, एकही जिल्हा परिषद वार्ड, एकही नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, तिथं प्रचंड प्रमाणात आमदार साहेबांना धरून पुन्हा एकदा रायगड जिल्ह्यामधला कर्जत खालापूर मतदारसंघ आहे तो तुम्हाला पुन्हा एकदा विकासाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी तुमच्या सर्व महत्त्वाची गरज, तुमच्या सर्व कार्यकर्त्यांची गरज आहे. म्हणून मी विनंती करतो की उद्यापासून, आजपासूनच सगळ्या कार्यकर्त्यांनी मेहनत करायला सुरुवात करायची. अनेक मान्यवर बोलायचे असल्यामुळे मी फक्त एकच मुद्दा मांडतो.
माननीय वसंतजी भोईर साहेब इथं बसलेत, माननीय त्या मतदारसंघाचे आमचे जिल्हाध्यक्ष दुसरे त्यांचे छोटे बंधू संतोष शेठ भोईर आहेत. आमच्या मतदारसंघामध्ये विकास झाला नाही, विकास झाला नाही, विकास नाही दिसला आणि निधी नाही दिसला. मी सगळ्या माफी माफी मागतो माझ्या महिलांची. आमदार साहेब तुमचं वय झालेलं नाही आहे, तुमचं वय आत्ताशी पन्नास पन्नासच्या रेंजमध्ये आमदार साहेब असतील मला असं वाटते. आणि आता विकास आणि निधी तुम्हाला जर दाखवायचा असेल तुम्हाला एक विवाह सोहळा संपन्न करावा लागेल. नाही, मी आमदारांना पुन्हा एकदा विवाह सोहळा संपन्न करावा लागेल, त्याचं बारसं घालावं लागेल आणि त्या दोघांचं नाव एकदा बारसं घातलं की त्यांचं नाव ठेवा हे विकास आणि हा निधी. एवढा मोठा विकास झाल्यानंतर आमच्या विरोधी पक्षाचे लोक म्हणतात की कुठे विकास आणि निधी आहे. म्हणून म्हटलं की आमदार साहेबांना मी सॉरी, मी मी पहिल्यांदाच माफी मागितली आमच्या सर्व भगिनींची. हे बोलताना हे वास्तव आहे. विरोधी पक्ष विरोधी पक्षाची भूमिका मांडणार. ज्या मतदारसंघातून वसंत भोईर रोज जाता येत येतात, संतोष भोईर जाता येत येतात, त्या मतदारसंघामध्ये आलेल्या मतदारांना विचारतो की त्या भागामध्ये किती कोटीची आमदारांनी कामं केलेली आहेत. मित्रांनो, तमनाथ विभागामध्ये ज्या मतदारसंघातून सन्माननीय आत्ताचे आमदार साहेब आमचे एक दुसरे प्रतिनिधी अपक्ष उमेदवार लढवत आहेत, त्या मतदारसंघातून तेही रोज येत आहेत. करोडो रुपयाची कामं त्या मतदारसंघामध्ये झालेला असताना विकास दिसला नाही, निधी दिसला नाही, ही बोंबाबोंब ही अत्यंत चुकीची आहे मित्रांनो. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आमचा शीर्षापासून इकडे येणारा ब्रिज ब्रिज किती वर्ष रखडलेला ब्रिज आमदार साहेबांनी आमदार झाल्या झाल्या तो आमदार आता तो ब्रिज पण तयार होईल मित्रांनो. अशी विकासाची कामं प्रचंड रस्ते आता त्या भागामध्ये चालू आहे. खूप काम आमदार साहेबांनी केलेले, मी अधिक वेळ घेणार नाही. पुन्हा एकदा सर्व भीमसैनिकांना, शिवसैनिकांनी, भारतीय जनता पक्षांना पुन्हा एकदा आवाहन करतो, सोळा दिवस प्रचंड मेहनत करा. तेवीस तारखेला आपला निवडून आमदार.